बीसीसीआयची मोठी घोषणा, धोनीचा जर्सी क्रमांक निवृत्त. भारताचा स्टार खेळाडू तसेच भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीचा जर्सी क्रमांक 7 हा यापुढे कोणत्याही भारतीय क्रिकेटपटूच्या पाठीवर दिसणार नाही. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने सचिन तेंडुलकर नंतर आता धोनीचा जर्सी क्रमांक 7 हा निवृत्त केला आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या निवृत्तीनंतर देखील बीसीसीआयने त्याचा जर्सी क्रमांक 10 हा निवृत्त केला होता. त्यामुळे आता सचिन तेंडुलकरचा 10 क्रमांक हा कोणत्याच भारतीय खेळाडूच्या पाठीवर दिसत नाही व आता इथून पुढे धोनीचा जर्सी क्रमांक 7 हा सुद्धा कोणत्याही खेळाडूच्या पाठीवर दिसणार नाही. तर महेंद्रसिंग धोनी हा भारतीय क्रिकेटमधला दुसरा खेळाडू बनला आहे की ज्याची जर्सी क्रमांक निवृत्त झाली आहे. तर मित्रांनो, अशी स्पोर्ट रिलेटेड माहिती मराठीतून पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.